नाटकाची तयारी पूर्ण झाल्यावर सादरीकरणासाठी सर्व मुलांना ड्रेस ड्रेपरीची गरज होती जेव्हा मी ड्रेस ड्रेपरीच्या दुकानात चौकशी केली तेव्हा प्राणी आणि पक्ष्यांची ड्रेस ड्रेपरी प्रति विद्यार्थी चारशे रुपये असल्याचं चा समजलं इतका जो खर्च होता तो नक्कीच पालकांना परवडणारा नव्हता हो त्यामुळं पुन्हा एकदा मी एक, एक निर्णय घेतला की ही जी ड्रेपरी आहे ती आपण स्वतःच शाळेमध्ये आणि घरी तयार करायची ऑडिटची कामं शाळेची भरमसाट कामं यात यातून वेळात वेळ काढून ही ड्रेपरी तयार केली आणि मुलं सादरीकरणासाठी सज्ज झाली आभाळ पडलं पळापळा ही गोष्ट आपण बालपणापासूनच ऐकत आलो आहे याच गोष्टीचं इंग्रजी भाषांतर स्काय इज फॉलिंग ही गोष्ट नाट्यकरणाच्या रूपातून सादर करीत आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भट्टीवाडीचे तिसरी चौथीचे विद्यार्थी She called legal. she was hopping about under a big tree when a leaf fell Said Henny Penny and she too began to run what chicken Lickers By and by they made cocky loki. Cock, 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 cock. Why are you running chicken licon and henny penny? That's She too began to run. Watch them. By and by, the man, Ducky Lucky. Black, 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 black. Why are you running, Chicken Licker? <laughs> and Ducky Lucky. Sky <laughs> is falling. A piece of meat fell right on Chicken Licker's head. Dear me, dear me, said Ducky Lucky. And she too. चिकन लिखन है सिंग आवट बाय बाय डेमर बॉक्सी लॉक्सी वाह ग्वालियरली चिकन लिकन हन्नी पेनी कोकिला की डक लकी गेंद गुदी पुदी दस का इज हा डोंट वरी डोंट वरी शी सेड आई विल टेक यू ऑन टू अ फे प्लस कम विथ मी कम विथ मी सो इन वेट चिकलीकन हेन्नी पेन्नी कॉकी लकी डक्की लकी अंगूजी पुजी Foxie Foxie said you police you police creatures! I have caught you oh, oh my god. god hey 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 girl hey. hey. and her friend began to shout doggy dear hear the shout he died to the cave Then Foxy began to run without saying a word. He ran far away. Hmm. सर्वांचा मिळून फक्त दोनशे रुपये खर्च आलेली ही हँडमेड ड्रेस ड्रेपरी आपल्याला कशी वाटली एक कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हा रोल प्ले ॲक्ट आपल्याला आवडला असेल तर आमच्या शाळेचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा थँक्यू सो मच